हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of
ULB. ULB मध्ये यू म्हणजे अर्बन, एल म्हणजे लोकल आणि बी म्हणजे बॉडी होत आहे. असे ULB चा full form urban local body होत आहे. ULB. ULB मध्ये यू म्हणजे अर्बन, एल म्हणजे लोकल आणि बी म्हणजे बॉडी होत आहे. असे ULB चा full form urban local body होत आहे.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.